नमस्कार, A V P Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सध्या मराठी बिग बॉस सुरू असून त्याच संदर्भात बिग बॉसचे घरामध्ये असणारे छोटा पुढारी आणि निक्कीसह गौतमी पाटील या सगळ्यांवर एक खास रिपोर्ट आज A V P Marathi न्यूजच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. गौतमी पाटील यांचे संपूर्ण महाराष्ट्रात लाखो चाहते आहेत. तर बऱ्याच वेळी गौतमी पाटील यांच्यावर टीका केल्या गेल्या तर त्यांना ट्रोल केल्या गेले. अशा प्रकारे गौतमी पाटीलविषयी बोलताना घनश्याम दराडे यांना संपूर्ण महाराष्ट्रात छोटा पुढारी म्हणून ओळखतो. त्यांनीसुद्धा सुरकून टीका केली होती आणि आज बिग बॉसमध्ये जाऊन घनश्याम दराडे स्वतः चर्चेचा विषय बनले आहेत. बिग बॉसचे घरामध्ये निक्की आणि घनश्याम यांच्यातील संवाद आणि त्यांचे फोटोज घेऊन सोशल मीडियामध्ये अनेक प्रकारे त्यांना ट्रोल केले जात आहे. शिवाय निक्की आणि घनश्याम भाऊ बहीण या नात्यात असल्याचे त्यांनी सांगितले असले तरी घनश्यामकडून ही प्रसिद्धी साठी किंवा स्वतःला टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करताना जनतेला टीकेला समोर जावे लागत आहे. त्यामुळे आज तरी काय होतास तू काय झालास तू म्हणण्याची वेळ आली आहे. बघूया हा खास रिपोर्ट. आणि हो, अशाच खास बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
ऐका, आम्ही गौतमी ताईला विरोध केला नव्हता, फक्त आम्ही गौतमी ताईला म्हणलं होतं की ताई तुम्ही लावणीमध्ये असलीतीचा प्रकार करताय, महाराष्ट्राचं बिहार आम्ही झालेलं खपून घेणार नाही. ताईंनी कष्ट खूप घेतलेत, मेहनत खूप घेतली, पण लावणी महाराष्ट्राची संस्कृती आहे, लावणी टिकली पाहिजे. आणि ताईंनी सुद्धा आमचा मुसंडी सिनेमा पाहिला पाहिजे की ताईंनी सुद्धा योग्य कशी मुसंडी मारावी. मुसंडी सिनेमा पाहिल्याच्या नंतर ताईंना सुद्धा कळण. आणि ताई फेमस आहात, माझा त्याच्याविषयी नाही, तुम्ही आणखी नाही फेमस व्हा, मोठे व्हा, पण स्वतःच्या कर्तृत्वाने आणि स्वतःच्या नेतृत्वाने व्हा. उगा महाराष्ट्राचा बिहार करून क-, प्रसिद्ध होऊ नका, ते आम्ही खपवून घेणार नाही. मग आम्ही तिथं मुसंडी मारायची तयारी असली तरी मारू.
तुझं प्रेम भेटलं ना त्याने पोटभर झालं एकदम.
बाई.
पोट भरलं? पोट भरलं का?
हो, आणि तुझं प्रेम भेटलं ना, त्याने पोटभर झालं एकदम एकदम वरफुल.
बाई, घरी करमेल का तुला?
मला अरे पण मी जाणारच नाही.
तुला आता आपण आपण जाऊ घरी तेव्हा.
हा.
आधी सुरुवातीला नाही करमणार ना?
ए यार, डोक्यात कस तरी आलं की पण तुला करमन का?
येईल ना तुला भेटायला, तू ये मला भेटायला.
येईल ना. तुमचं लग्न तर मला पूर्ण करावं हा.
बाई गप रे.
आरस डोवाळ
ओ गॉड, पागल झालाय का?
नाही, हे नाही. त्याची चार, तुझी तीन.
आज बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका.
हा? काय प्रकार?
धन्यवाद.